स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
पलूस महाविद्यालयात रंगली प्रबोधनपर दिंडी. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पलूस येथे एन एस एस आणि सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिंडी पालखी सोहळा उद्घाटन व पूजन संस्था संचालक आणि स्थानिक शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष जयंत कदम, प्राचार्य आर एस साळुंखे सर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्राध्यापक धनंजय भाट यांनी दिंडीचे महत्त्व व परंपरा याबद्दल माहिती विद्यार्थ्यांना दिली. नंतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. कॉलेज रोड ते एस टी स्टँडवर विठू माऊलींच्या गजरात सुरुवात झाली. स्टँडवर गोल रिंगणात प्रबोधनपर व्यसनमुक्ती, रस्ते सुरक्षा, लेक वाचवा, भ्रूणहत्या, स्त्री शिक्षण अशा अनेक विषयांवर घोषणा देण्यात आल्या. विद्यार्थी विविध वेशभूषा करून दिंडीत सामील झाले होते. एन एस एस प्रकल्प अधिकारी प्राध्यापक ए बी घाडगे यांनी दिंडी आयोजन महत्त्व सांगितले. या सोहळ्याला विद्यार्थी, प्राध्यापक, सेवक आदी उपस्थित होते.
पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पलूस राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आज आपण आषाढी वारी दिंडी सोहळा साजरा करीत आहोत. अ, या दिंडी सोहळ्याचं प्रमुख प्रयोजन हे अ, समाज प्रबोधन रॅली असं आहे. अ, या दिंडीसाठी एन एस एसचे सर्व स्वयंसेवक स्वयंसेविका अ, इथं उपस्थित आहेत. अ, सहभागी सर्व विद्यार्थी हे अ, गेली चार दिवस झालं या तयारीत आहेत. अ, सुरुवातीला आपण हा महाविद्यालयामध्ये कार्यक्रम सुरू केला होता. तिथं अ, विठ्ठल नामाचं ग गजर आणि एका भक्तिगीतावरती मुलींचा अ, पारंपरिक नृत्य हे झालं. त्यानंतर आपण पलूस महाविद्यालयामधून अ, पलूस शहरातून आता आपण इथं बसस्टँडजवळ आपली रॅली आलेली आहे. इथं या रॅलीचा प्रमुख उद्देश हा समाज प्रबोधन आहे की जे आपण भक्ती मार्गाचं जसं संत तुकाराम महाराज यांनीही सांगितलं की ते अ, प्रबोधन, खरं तर ते प्रबोधन समाजाचं प्रबोधन करतात, सामाजिक प्रबोधन ह्यावं हा आमचा उद्देश आहे. त्यामध्ये आम्ही सामाजिक प्रबोधनासाठी अ, वेगवेगळ्या विषयांवरती आपण घोषणा इथं विद्यार्थ्यांनी दिल्या, जसं की बेटी बचाव असेल किंवा पाणी वाचवा पाणी जिरवा अडवा, त्याचबरोबर अ, अ, जय जवान जय किसान किंवा योगाचे महत्त्व असेल किंवा अशा अनेक अन्य राष्ट्रीय मतदार दिन आहे, मतदानाचे महत्त्व, त्याचबरोबर पर्यावरण वाचवा, अ, पाणी वाचवा, हे अन्य विषय घेऊन आपण इथं सामाजिक प्रबोधन रॅली इथंपर्यंत आणली आहे. अ, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं अ, पंढरपूर निवासी विठ्ठल अ, यांच्या चरणी अ, आम्ही सर्वजण एवढं साकडे घालतो की महाराष्ट्राची नव्हे तर पूर्ण देशाची जनता ही अ, अ, या प्रबोधनाने किंवा संत महात्म्यांच्या विचारांनी, त्यांच्या प्रबोधनात्मक अ, विचारांनी अनुसरून समृद्ध व्हावी, सर्व अ, शेतकरी राजा हा समृद्ध व्हावा, अ, भरभराटी व्हावी, अ, असं आम्ही त्यांच्यासमोर साकडे घालतो. आणि ही रॅली आमची इथून आता बस स्टँडपासून पुढे पुन्हा महाविद्यालयात जाऊन सांगता करणार आहोत.
नमस्कार, मी अ, राष्ट्रीय सेवा योजनेची स्वयंसेविका आहे आणि या योजनेअंतर्गत ब- बरेच कार्यक्रम होतात आणि मी आजही या कार्यक्रमात अ, सहभागी झालेले आहे. आणि या कार्यक्रमाचा आजचा उद्दिष्ट म्हणजे आपली संस्कृती, आपली परंपरा आणि या परंपरेला उजाळा देण्यासाठी ही दिंडी आज अ, घेतलेली आहे. आणि या दिंडीसाठी आम्ही अ, आज पारंपरिक वेश केला आहे आणि आम्ही एक अ, पारंपरिक नृत्यसुद्धा केलं होतं. आणि या दिंडी निमित्त किंवा ह्या दिंडीचं उद्दिष्ट म्हणजे समाज प्रमो प्रबोधन आणि आम्ही या समाज प्रबोधन दिंडीमध्ये सहभागी.